लोकसभेच्या निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होणे ही नित्याचीच बाब आहे. या देखील ठिकाणी छत्रपती शाहू महाराज यांच्या वयाचा उल्लेख करत किंवा अन्य काही त्यांच्यावर टीका होत आहे, त्याबद्दल विचारूया यादव साहेबांना. टीकेबद्दल काय म्हणणार तुम्ही?
काय आहे, शाहू महाराजांच्याबद्दल काहीच टीका करायची त्यांच्याकडे राहिलेलं नाही, कारण त्यांनी एवढं kolhapur जिल्ह्यासाठी दिलं आहे छत्रपती शाहू महाराजांनी, त्यामुळे त्यांना टीका करायला काय राहिलेलं नाही. मग त्यांनी वयाचं काढायचं. वय म्हटला तर आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचं पण वय जास्त झालं आहे, अमित शहांचं पण वय झालेलं आहे आणि शरद पवारांचं पण वय झालं आहे. वयाचा आणि याचा काही संबंध नाही. लोकांना विकास पाहिजे आहे, लोकांना विकास पाहिजे. ही माणसं स्वच्छ आहेत, लोकांना देणारी माणसं आहेत, घेणारी माणसं नाहीत. त्यामुळं जर निधी आला तर शंभर टक्के तो निधी रस्त्यासाठी, एखाद्या रस्त्याला जर फंड आला तर तो शंभर टक्के त्या रस्त्यावरती फंड उतरणार आहे. आणि ह्याच्यासाठीच लोकांनी शाहू महाराजांना वयाचा विचार करणार नाहीत. निधी विकास शंभर टक्के जो केंद्रातनं जो राज्यातनं निधी येईल तो शंभर टक्के मिळणार आणि विकास मोठा होणार. आज काय झालं आहे, टक्केवारीमुळं शंभर टक्क्यातलं साठ टक्के जातात, चाळीस टक्के रस्त्यावर, तर ते होत नाही, दर्जा होत नाही. म्हणून शाहू महाराजांकडे बघण्याचा तरुणांचा हा एकच आहे की बाबा ह्यांच्याकडं स्वच्छ आहेत आणि हे शंभर टक्के निधी बिधी असेल तो लोकांना थेट अगदी स्वच्छ चांगलं काम मिळणार. म्हणून लोक तरुण सगळ्यांचं मत आहे की महाराजांचं वय बघायचं नाही पण विकास बघायचा आणि विकासाकडे बघून आता मतदान करणार आहेत.
kolhapur लोकसभेत त्यांची लढत थेट शाहू महाराजांशी आहे, तुम्हाला काय वाटते?
शाहू महाराज एक स्वच्छ उमेदवार आहेत आणि शाहू महाराजांनी ज्या राजर्षी शाहू महाराजांनी kolhapurसाठी जिल्ह्यासाठी राधानगरी धरण असेल, विमानतळाचा विषय असेल, म्हणजे अनेक असे विषय जे ते पिक्चरमध्ये न येता केलेले, म्हणजे लोकांना सुविधा मिळायला पाहिजे, माझा जिल्हा समृद्ध झाला पाहिजे, पूर्वी त्यांनी दिलेलं आहे, त्याची परतफेड करायसाठी आज आता संधी आलेले श शिवसैनिक असतील आणि ग्रामीण भागातील जे हे आहेत, युवक आहेत, तरुण आहेत, सगळ्यांना, वयोवृद्ध आहेत, सगळ्यांना संधी आलेली की त्यांची परतफेड करायची आहे आणि शंभर टक्के यावेळी त्याची परतफेड होणार आणि मोठ्या मताधिक्याने छत्रपती शाहू महाराज निवडून येणार.